हे लक्षात येतं का? सातवीच्या वयात नाही, पण ज्या वयात लक्षात येतं त्या वयातल्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे की इथून पुढं तुम्ही बचत गटासारखं पर्यटन राजदूत, युवा पर्यटन राजदूत म्हणून योजना आलेली आहे महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची, तर त्याचं सभासद व्हायचं आहे. शाळा आणि महाविद्यालयांनी त्वरित नावनोंदणी करायची आहे, जेणेकरून आता जसं म्हटलं मी की बाबा समजा तुळजापूरचं उदाहरण घेऊयात किंवा आता पंढरपूरचं, तर तुम्ही म्हणताल की बाबा ठीक आहे, आता तुळजापूरला तर सगळे माहितीतलेच लोक आहेत, पंढरपूरला पण सगळे माहितीतलेच लोक आहेत, पण उद्या एक्सप्रेसवे नंतर जगभरातून पर्यटन येतील आणि त्या त्यांच्या तिथं येण्याबरोबर त्यांना जसं म्हणतो आपण की बाबा टूर कंपन्या असतात किंवा गाईड्स असतात, लक्षात आलं का? तर या आशयाने बरेच म्हणजे तिथं काय म्हणतात त्याला एकदम पूर्ण शिस्तबद्ध तुम्हाला तो कार्यक्रम तिथं राबवावा लागणार आहे. ऑनलाईन बुकिंगपासून म्हणजे ह्याच्या दर्शनाच्या इतर समजा पंढरपूर म्हटलं की पंढरपूर बरोबर अक्कलकोट आलं आणि तुळजापूर आलं, हा जो ट्रायंगल आहे आपला कुठला तीर्थक्षेत्राचा, मग काय समजा इकडून समजा कसं गृहीत धरणार तुम्ही, सगळ्यात जवळचं विमानतळ तुम्हाला माझ्या अंदाजाने रविवारी ओपनिंग होईल सोलापूरची. सोलापूरला जर एखादं समजा पर्यटक उतरला तर तो कुटुंब असतील, मित्र असतील किंवा त्यांचे तिथं ऑफिसमध्ये काम करणारे किंवा शालेय हे असेल त्यांची, तर त्यांना विमानतळावरून घेऊन अक्कलकोटचं दर्शन असेल, तुमच्या तिथून तुळजापूरचं दर्शन असेल किंवा पंढरपूरचं दर्शन असेल, हा सगळा किंवा उजनीचा आता जलक्रीडा येते किंवा इतर आणखीन जसं मी म्हटलं तुम्हाला की मंगळवेढ्याचं समाधीचं दर्शन असेल किंवा इकडं तुमच्या धाराशिवच्या लेण्या असतील, तेरचं महत्त्व असेल, कुंतलगिरीचं एक त्या मानाने सहाशे मीटरच्या हिशोबाने एक थंड हवेचं ठिकाण म्हणा, सटवाईचं मंदिर म्हणा, तुमचा ह्याचं कमलाईचं सैराटचं जे काही शूटिंग झालेलं आहे करमाळ्यातलं ते म्हणा, लगोलग तुम्हाला काळभैरवनाथ सोनारीचं देवस्थान असेल, तर तुम्हाला हे सगळं एक नाही का व्यावसायिक दृष्टीने हे सगळं डोक्यात घ्यावं लागेल. आता कसं तुम्ही म्हणताल मग राव तुम्ही केसरी टूरचे किंवा त्या काय नाव विना ट्रॅव्हलचे तुम्ही किंवा तुमच्या कॉक्स अँड किंग असेल किंवा तुमचं हे काय आहे ह्याचं, म्हणजे लक्षात आलं का, जे काही एकंदरीतच पर्यटन क्षेत्रामध्ये जे काय म्हणतात त्याला एकदम हिरिरीने भरारीने काम करतात, तर तशा ज्या कंपन्या आहेत तर निश्चितच भविष्यामध्ये आज जे सातवीत आणि तिथून पुढं शिकणारे विद्यार्थी आहेत हे निश्चितच कुठलं युवा पर्यटन राजदूत ह्या आशयाने निश्चितच ते उद्याचे विना वर्ल्ड असेल किंवा केसरी ट्रॅव्हल्स असेल किंवा कॉक्स अँड किंग्ज असेल किंवा आणखीन कुठली ती हे बऱ्याच कंपन्या आहेत. तर तुम्ही निश्चितच उद्या अशा कंपन्या देखील टाकू शकाल आणि निश्चितच तुमची वाटचाल आणि घोडदौड इतर कुठल्याही शिक्षणामध्ये किंवा उद्योग व्यवसायामध्ये अग्रेसर असणाऱ्या तुमच्या इतर सवंगड्यांसारखी किंवा मित्रांसारखी निश्चितच असेल हा विश्वास मला आहे. कारण का एक लक्षात घ्या, आज किती जरी म्हटलं तरी पुण्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर लोणावळा आहे, माथेरान आहे, पुढं इकडं एक दीडशे किलोमीटरच्या आतच समुद्र आहे आणि किनारा आहे, लगत कोकणाचं सौंदर्य आहे, महाबळेश्वर आहे, इकडं तुमचं सासवडचं जेजुरी आहे, नारायण नारायणपूर नारायणपूरचं नारायणगावचं सूर्यमंदिर, वडवळचे नागनाथ मंदिर, ओके तुमच्या इकडचं. हां, एकंदरीतच इकडं परत उजनी डॅम आहे. जवळजवळ किती इथून माझ्या इथून जर शंभर किलोमीटर जर आपण मीटर लावला तर बिग वनपासून आपण करमाळा रोडपर्यंत शंभर किलोमीटर भरतं. म्हणजेच काय की जरी इथल्या लोकांनी जरी ठरवलं किंवा इतर कुठल्या जरी लोकांनी ठरवलं जगभरातून, तर आता तुम्हाला माहिती फ्लेमिंगो पक्षी वगैरे जे काय आहे ते पर्यटन सगळं आता तिथं माहिती उपलब्ध आहे. किंवा तुम्ही युवा पर्यटन राजदूत म्हणून जर का महाराष्ट्र पर्यटन महामंडळाच्या जे काही सभासद नोंदणी चालू आहेत शाळा आणि महाविद्यालयांमध्ये.